विट्याच्या ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिराशी संबंधित जमीन तालीम आणि मंगल कार्यालय या संबंधित प्रकरण आता गमतीशीर नसून गंभीर झालंय एका बाजूला समस्त नाथ भक्तांच्या श्रद्धेचा आणि विश्वासाचा मुद्दा आहे तर दुसरीकडे काही जणांच्या कथित अपहाराचा गैरव्यवहाराचा आणि भावनांची पायमल्ली करणाऱ्या कामकाजाचा प्रश्न आहे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ही जागा कशी सरकारी जमा झाली हत्तीचं काय झालं आणि यात्रा कमिटीच्या नावाखाली नेमकं काय सुरू आहे ही बातमी फक्त माहिती देण्यासाठी नाही तर विटेकर जनतेला जागृत करण्यासाठी आहे समस्त नात भक्तांनो जागे व्हा आणि आपल्या हक्कासाठी आवाज उठवा नमस्कार आज डेहरनाथ यात्रा कमिटी ट्रस्ट प्रॉपर्टी जागेच्या संदर्भात बेमुदत आंदोलन या ठिकाणी आज सात तारखेपासून आम्ही करत आहे डेहरनाथ यात्रा कमिटीची चार गोष्टी जागा जी मायनी रोड ला कालमीसाठी लाट त्यांनी जी दिली होती त्या जागेची या ठिकाणी बेकायदेशीरित्या विक्री केलेली आहे व त्या जागेमध्ये संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर तर बंगलाबाद राहत आहे ते ही जागा या ठिकाणी आपला नाथ यात्रा कमिटीला माघारी मिळाली पाहिजे व त्या संदीप पाटील यांना तिथून बेदखल करण्यात आले पाहिजे ती एक आमची प्रशासनाकडे मागणी आहे दुसरी मागणी जी माहिर रोडला पंचेचाळीस गुंप जागा ही यात्रा कमिटीसाठी शासनाने दिली होती ते जागा त्या जागेमध्ये भैरनाथ मंगल कार्यालय नऊ मध्ये आहे ते भैरनाथ मंगल कार्यालयामध्ये आज फर्निचर मॉल चालू आहे ते कार्यालय या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना लग्नासाठी किंवा इतर कार्य रे, कार्य कार्यक्रमासाठी उपलब्ध जे मोफत होत होत ते आज दोन तीन वर्ष झाले मोफत नाही त्याचं भाडे तापमान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे फे याची या विटेकर देण्यात आलेली नाही ते कार्यालय या ठिकाणी मी करून सर्वसामान्य विटेकर नागरिकांना या ठिकाणी खुलं करावं तसेच बाकीचे राहिलेली जमीन आहे ती या यात्र कमिटीला खुली करावी जे युगबीर विद्यालय म्हणून या ठिकाणी घेतलेली होती त्यामध्ये कधी ठरलेली नाही किंवा तिथे उभा करण्यात आलेली नाही त्या शाळेचा वापर होत आहे त्यानंतर एस कॉलेज हे या ठिकाणी त्याच यात्रा कमिटीच्या जागेत उभा केलेला आहे वेटेकर जनतेला पंचाळीस गुप्त जागा ही यात्रेच्या कामासाठी वापरण्यासाठी या ठिकाणी सरकारकडून घेतलेला आहे त्याला सर्व जीव लावून या ठिकाणी शासनाने या ठिकाणी आपल्याला ती जागा उपलब्ध करून देते परंतु या ठिकाणी काही सचिव आणि अध्यक्षांनी ही जागा बेकायदेशीरित्या भाडे तात्वाने दिली आहे व बेकायदेशीरित्या त्याचा वापर केलेला आहे ही जागा आपल्या वेटेकरांना खुली करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सरकारचा पाठपुरावा करत आहे तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी आम्हाला कळतोय की त्याची पाहणी करून त्यांच्या अहवाल या ठिकाणी कलेक्टर साहेबांना दिला आहे परंतु आज दोन तीन महिने झाले आम्ही या कामासाठी सरकारच्या हेल्पाटे घालतो परंतु कोणतीही कारवाई होत नाही हे सर्व आपल्या विटेकर जनतेचं आहे जनतेला मिळालं पाहिजे यासाठी आम्ही आज एका दोन दरम्यान घेऊन धरलेला आहे आणि या ज्या विटेकर जनतेची यात्रा कमिटीची त्यांनी फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहे